हॅलो, हाय, नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मटणाची काळी भाजी कशी बनवायची आहे ते तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीनं आणि कमी साहित्य लागन अशी मटणाची भाजी आणि झणझणीत कशी बनवायची ते पण सांगन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि एक वेळेस माझ्या पद्धतीने तुम्ही पण मटणाची भाजी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. तर व्हिडिओला नक्की पहा पूर्ण. इथं मी मसाल्यामध्ये घेतलेला आहे इथं 9-10 मिरच्या आणि अद्रक लसूण आणि खोबरं जादा प्रमाणात घेतलेले आहे, कारण की मी हरभरा किंवा डाळ वापरत नाही. आणि हे भाजलेला कांदा आणि हे धने घेतलेले आहे. तर हे सर्व भाजून घेते मी तव्यावरती आणि मग बारीक मिक्सरमधून काढून घेईन. हे बघा, मी आता नाही का मसाला चांगला भाजून घेतलेला आहे. आता हे सर्व मिक्सरमधून काढून घेते. आता कोथिंबीर घ्यायची बाकी आहे. कोथिंबीर धुवून याच्यामध्ये टाकते आणि मग बारीक मिक्सरमधून काढून घेते. माझ्या परीला मटणाचा रस्सा प्यायला प्रचंड आवडतो, त्यामुळे मी मटणामध्ये दुसरं काही टाकत नाही, अद्रक लसूणची पेस्ट पण टाकत नाही, फक्त हळद आणि थोडं मीठ टाकते चवीनुसार, कारण की तिला नाही का त्या अद्रक लसणानं तिखट लागतं, त्यामुळे मी ते स्किप करते. टमाटो पण मी टाकत नाही, फक्त हळद आणि मीठ टाकते तिच्यासाठी, तिला खूप आवडतो रस्सा त्यामुळे. आणि तुम्हाला जर का टमॅटो किंवा अद्रक लसूणची पेस्ट टाकायची असेल तर तुम्ही ती टाकू शकत आहात, पण मला असं वाटतं की त्याच्यानं की म्हणजे थोडी चव निघून जाते मटणाची, त्यामुळे इथे चांगले 3-4 पाण्याने मी स्वच्छ धुवून आणि मग ते शिजायला टाकलेलं आहे. इथं भात शिजायला मी आधण ठेवलेलं होतं आणि तांदूळ निसत होते परीनं, सर्व तांदूळ सांडून टाकले, मुठा घ्यायची आणि सांडवायची आणि पत्तीच्या पुडासोबत खेळत होती ती, खूप येड्यावानी करते निसती. नको ना बाई, नको. आता इथं पाण्याला उकळी आलेली आहे, तर मी आता तांदूळ धुवून टाकून देते याच्यामध्ये. परीला मी हे झाडण्यासाठी झाडू आणायला लावला, ती आणती की नाही बघू. कशी झाडू घेऊन पळू राहिली बघा, कशी झाडू आणती. लय हुशार, लय गुणाचं मोल लेकरू. दी दी माझ्याकडं. बाय बाय कर. <laughs> इथं मटण चांगलं शिजलेलं आहे, परीला रस्सा काढत आहे प्यायला.
बर. हाय कर, हाय कर, हाय हाय. फुकून पी बरे, फुक बरं तू फुक.
इथे भात शिजलेला होता. आता म्हटले चला भाजीला फोडणी देऊया. म्हटले भाजीला फोडणी देण्यासाठी पातेल्यामधले मटण शिजलेलं ते कढाईमध्ये काढून घेतलं आणि मग 3-4 चम्मच तेल टाकलं आणि मग 2-3 चम्मच मी प्रवीण टाकलं. तुम्ही तुमच्या मनाने टाकू शकता. तिखट तुम्हाला कमी पाहिजे असेल तर कमी टाका आणि तिखट लागत म्हणजे जादा पाहिजे असेल तर तुम्ही प्रवीण 2-3 चम्मच टाकू शकत आहात. मग मसाला काढलेला मिक्सरमधून तो पण टाकून दिला. चांगलं 5-10 मिनिट त्याला हलवून घ्या. हलल्यावरती मग जे आपण कढाईमध्ये ते मटण शिजेल आहे ते टाकून द्या त्याच्यामध्ये. चांगली उकळी येऊस्तवर ठेवून द्या 5-10 मिनिट आणि नंतर मग गॅस बंद करून ठेवा. तर बघा ही भाजी तयार झालेली आहे, एकदम मस्त छान तरी आलेली आहे त्याच्यावरती. आणि त्याच्यासोबत बाजरीच्या भाकरी पण बनवल्या आहे मी. तर कशा आहे कमेंटमध्ये सांगा. आजचे व्हिडिओ इथे सेंड करते. Bye bye.